नमस्कार मंडळी, तर सगळे मजेतच असाल. मी सुद्धा मजेत आहे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मी मालती मोहोड सर्वांचं स्वागत करते. तर आता बघू शकता सगळीकडे पावसा पावसाचं वातावरण चालू आहे. म्हणायला गेलं तर आता हिवाळा स्टार्ट झालेला आहे, पण हिवाळा प्लस पावसाळा असं काहीसं झालेलं आहे. तर सकाळी सकाळी उठल्या उठल्या बघू शकता, म्हणजे अगदी सकाळी उठल्या उठल्या नाही, पण नाय नाईटला भरपूर पाऊस येऊन गेला. त्यानंतर सकाळी ऊनसुद्धा पडलं आणि ऊन पडल्या पडल्या बघू शकता सूर्यसुद्धा निघालेला आहे आणि त्याचबरोबर पाऊससुद्धा चालू होता. त्यानंतर ब त्यानंतर इथे ना शेवंतीचे ना भरपूर असे कळ्या आलेले आहे. बघू शकता तुम्ही प्रत्येक फांदीला आणि अशा भरपूर बहरलेलं आहे. आणि पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये भरपूर असे शेवंती येतो. तर इथे बघा आता काही अशा कड्या फुललेल्या आहे आणि काही अशा आहेत कड्याच आहेत आणि खूप सारे आले आहे. मी ना माझ्या प्रत्येकच झाडांना शेणखतच देते, त्यामुळेच यांची ग्रोथ ना इतकी छान होते की तुमच्यासमोर रिझल्ट तुम्हाला दिसतच आहे. आणि दुसरं मी कोणतंच खत झाडांना देत नाही. चला असो, आज माझ्यासाठी खूप स्पेशल डे होता. स्पेशल डे असा की आज माझ्या मुलांना खूप महत्त्वाच्या कामासाठी बाहेर गावाला जायचं होतं. तर आता मी त्यांच्याचसाठी टिफिन बनवते आहे. त्यांचीच गडबड चालू होती. आज काही ते स्कूलला गेलेले नाही आहे, पण एका महत्त्वाच्या कामासाठी त्याला जायचं होतं, म्हणून चला म्हटलं त्यांच्या टिफिनची तयारी करावी आणि ते महत्त्वाचं काम तुम्हाला नक्कीच सांगते मी पुढे. त्यानंतर इथे मी आता पालकचे पुऱ्या बनवायला घेतली आहे. तर पराठे बोलली मी आधी त्यांना, तर ते बोलले नको. तर इथे मी आता रोज रोजच्या आपल्या मसाल्याच्या डब्यामधले सगळे तिखट, मीठ, हळद हे सगळं टाकून घेतलं. त्यानंतर त्याच्यात आवर्जून ओवा मी टाकतेच, कारण ओव्याने टेस्टसुद्धा छान येते आणि पचायलासुद्धा छान राहते. त्यानंतर इथे आता मी मळून घेतलेला आहे उंडा आणि छान अशा पुऱ्यासुद्धा बनवून घेतलेल्या आहे. आणि आता पुऱ्यांसोबत मी बोलले त्यांना की आलूची चटणी वगैरे देते करून, छान आलू वगैरे पण बॉईल करून घेतलेले मी आता. तर नंतर बोलले दोघंही भाऊ की नको म्हणून. त्यानंतर मग त्यांना बनाना शेकसुद्धा बनवायचा होता. तर इथे मी आता बनाना शेक बनवते आहे आणि कालच्या व्हिडिओमध्ये बनाना शेकची रे रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे मी. आणि आता सुमितची एक्साइटमेंट बघू शकता तुम्ही जाण्याची. तर त्याचं काहीतरी चालू होतं बडबड सांगणं, मम्मा असं मम्मा तसं. तर दोघा दोघं पण ऑलमोस्ट रेडी झालेले आहे आणि माझंसुद्धा टिफिन रेडी झालेला आहे. इथे आता मी त्यांना शेंगदाण्याची चटणी करून दिली आहे, कारण अर्णवला खूप जास्त आवडते. आणि लोणचंसुद्धा दिलं आहे सोबत आणि पुऱ्या वगैरे सगळं पॅक करून पाण्याच्या बॉटल वगैरे भरून घेते आहे आता मी इथे. आणि जेवढ्या पुऱ्या केल्या होत्या मी पूर्णच त्यांच्यासोबत देऊन दिल्या, म्हणजे कमी नको पडायला आणि त्यांना यायलासुद्धा लेट होणार होतं. आणि मी इथे शेंगदाण्याची आणि तिळाची पट्टीसुद्धा बनवली होती, तर ते सुद्धा त्यांच्यासोबत दिलेली मी थोडीशी. तर त्यानंतर टिफिन वगैरे पॅक करून घेतला, बॉटल वगैरे पण भरून झाल्या. विसरायला नको, सगळं महत्त्वाचं त्यांच्यासोबत गेलं पाहिजे असंच माझं काहीसं चालू होतं. त्यानंतर बघू शकता सगळं काही रेडी झालेलं आहे. आणि मग रेडी झाल्यानंतर मग सुमितचे काही डॉक्युमेंट्स वगैरे होते तेच तो व्यवस्थित करत होता आणि शूजसुद्धा होते. तर इथे व्यवस्थित माझा माझा वासरू एकदम व्यवस्थित सगळं करतो आणि एक्साइटमेंट खूप जास्त होती. तर सांगते तुम्हाला आता ते नेमके कुठे जात आहे. तर त्यांचे स्पोर्ट्सचं प्रोग्राम आहे, म्हणजे स्पोर्ट्ससाठी जात आहेत ते पुसदला. तर इथे माझं पिल्लू छोटंसंच आहे आणि फर्स्ट टाईम बाहेर गावाला मला सोडून जात होता, त्यामुळे मला बिलकुलच खूप वेगळं फील होत होतं. इथे आता लाडोबाचे काहीतरी लाड सुरू आहे आमचे तिघांचे <laughs> आणि थोडासा लाडोबा आता लाडात आला, त्याचीसुद्धा पहिले एक्साइटमेंट खूप जास्त होती आणि आता थोडासा नर्वस झाला तो. तर त्याच्यासोबत थोडीशी बोलली आणि म्हटलं की जा व्यवस्थित. तर दोघं भावांचं चालू होतं असं तसं बोलणं, कॉमेडी चालू होती. तर त्यानंतर माझं काही मन लागत नव्हतं, त्याला बोलली की तू लहान आहे, तू जाऊ नको, मला करमणार नाही. तर मला बोलला मम्मा मग मला स्कूलमध्ये सुद्धा नको पाठवू, असं काहीतरी एक्साइटमेंट मुलांची <laughs> असते. चला असो, आता आज ना उद्या तर मुलांना बाहेरगावी जावेच लागेल. त्यानंतर मग ते थोडे थांबले, त्यांचं झालेलं होतं रेडी सगळं, पण माझं बघू शकता माझ्यासाठी किती सारे कामे होती. तर आता यांचं घरातच थोडंफार खेळणं चालू होतं. तर चला तुम्हाला दाखवते आता माझे कोणते कोणते कामं राहिलेले आहे. तर बघू शकता इकडे बेडरूमसुद्धा आज मी क्लीन केलेली नाही, कारण त्यांचं आवरून दिलेलं आहे. आणि कपडेसुद्धा भरपूर धुवायचे होते मला. तर बघू शकता तुम्ही इथे मी आता कपडेसुद्धा भिजायला ठेवलेले आहे. आणि इकडे इकडे किचनमध्ये पण आवरायचं होतं. चला म्हटलं आता यांचं महत्त्वाचं झालं, तर सगळं किचनमधलं आवरून घेतलं, सगळी कामे करून घेतली आणि यांची निघायची वेळ झाली. इथे आता पप्पांच्या पाया वगैरे पडले आणि दोघंही भाऊ निघाले आणि पप्पांनी त्यांना पोचून देत आहेत आता. तर सुमितचं सुद्धा झालेलं, सुमित थांबला थोडासा, त्याचं काहीतरी राहून गेलेलं. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून द्या. आणि आता निघाले आणि त्यानंतर मग माझा स्वयंपाक राहिला होता, कारण मी कारण मी त्यांच्याच पुढचं सगळं करून दिलेलं. तर चला म्हटलं.
त्यानंतर मग त्यांना जायपर्यंत माझं काही मन लागत नव्हतं. माझं छोटंसं वासरू आज फर्स्ट टाईम बाहेर चाललं होतं. तर फायनली गेले ते. मग मी लगेच स्वयंपाकाची तयारी केली आणि पटपट स्वयंपाक बनवून घेतला. आता आम्ही आमच्या दोघांचाच होता स्वयंपाक, कारण आता त्यांना यायला खूप जास्त वेळ होता. तर इथे मी आता बरबटीची भाजी बनवून घेतली आणि सकाळी जसं तुम्हाला सांगितलं मी आलू मी उकळले होते आलूचे पराठे, तर ते नाही बोलले, तर मग आलूची भाजी बनवली. तर आता आम्ही जेवण करतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि खरंच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आत्ताच व्हिडिओला लाईक करून द्या व्हिडिओ आवडला असेल तर, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तेव्हा बाय.